तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone मध्ये आपलं स्वागत आहे. TCS explanation सिरीजमधील आजचं क्वेश्चन पेपर आहे BMC निरीक्षकचं. BMC निरीक्षकमध्ये ward inspector, octroi inspector, junior इन्स्पेक्टरचा समावेश होतो. ही एक्झाम 10 डिसेंबर 2024ला झालेली होती आणि शिफ्ट कोणती होती? Third shift. Okay, third shift होती. या ठिकाणी आपण इंग्लिश ग्रामरचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. बघा मित्रांनो, आगामी महिला बाल कल्याण विभागाची एक्झाम असो, समाज कल्याण विभागाची एक्झाम असो किंवा वनसेवकची एक्झाम असो मित्रांनो, किंवा TCSच्या कोणत्याही TCSची कोणतीही एक्झाम असो मित्रांनो, त्या सर्व एक्झामकरिता हे एक्सप्लेनेशन अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक पण करा. तर बघा, ग्रामरच्या पहिल्या पार्टचा पहिला क्वेश्चन या ठिकाणी पॅसेजवर हा क्वेश्चन आलेला आहे आणि पॅसेज जनरली आपण डिस्कस करत नाही, पण काही मित्रांच्या कमेंट आलेल्या होत्या की पॅसेज दाखवत चला म्हणून. या ठिकाणी तुम्ही पॉज करू शकता आणि पॉज करून हे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. ओके, त्यानंतर हा आहे दुसरा क्वेश्चन पॅसेजचा. त्यानंतर आहे हा तिसरा क्वेश्चन. बघा, यामध्ये जस्ट अँटोनिम विचारलेला आहे इमर्जिव्हचं. इमर्जिव्ह म्हणजे काय होईल मित्रांनो? इमर्जिव्ह वातावरण असतं एखादं, म्हणजे एखादं लक्ष वेधून टाकणारं वातावरण म्हणू शकतो किंवा प्रभावी वातावरण पण म्हणू शकतो. ओके, प्रभावी वातावरण. तर बघा मित्रांनो, प्रभावी वातावरणच्या विरुद्धार्थी शब्द पाहिजे आपल्याला अँटोनिम. ओके, तर अँटोनिम काय होईल या ठिकाणी? इंटरेस्टिंग होईल का मित्रांनो? इंटरेस्टिंग प्रभावी सारखाच काम करेल. ओके, त्यानंतर ऑब्झर्विंग. ओके, ऑब्झर्विंग म्हणजे काय होईल? एक प्रकारे शोषून टाकणे होईल. ओके, शोषून टाकणे होईल. आणि तिसरं काय आहे? एक्साइटिंग आहे. ओके, एक्साइटिंग आहे. एक्साइटिंग म्हणजेच काय होईल? उत्तेजित होईल. हे पण या ठिकाणी अँटोनिम येणार नाही. ओके, हे तिन्ही अँटोनिम येणार नाही मित्रांनो. तर काय येईल? प्रभावी वातावरणाच्या विरुद्धार्थी शब्द डल वातावरण होईल. ओके, डल, नीरस म्हणू शकतो आपण याला. ओके, नीरस. तर प्रभावीच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो? नीरस होईल, डल होईल मित्रांनो. इमर्सिव्हच्या विरुद्धार्थी शब्द डल असेल. दुसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, अशा प्रकारे तीन क्वेश्चन पॅसेजवर आलेले होते आणि पहिला पार्ट त्या ठिकाणी संपतोय. ओके, त्यानंतर इंग्लिश ग्रामरच्या दुसऱ्या पार्टचा पहिला क्वेश्चन. या ठिकाणी तुम्हाला एरर फाइंड करायचा आहे, एरर शोधायचा आहे आणि एरर शोधून त्याला रेक्टिफायसुद्धा करायचा आहे, दुरुस्त करायचं आहे. बघा काय एरर असू शकतं या ठिकाणी. They could hear all our private conversation, comma आहे, त्यानंतर हॅवंट दे आहे. ओके, या ठिकाणी क्वेश्चन टॅग आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी हॅवंट दे हा क्वेश्चन टॅग आलेला आहे आणि या ठिकाणी हेल्पिंग वर्ब काय घेतलेला आहे? हॅवंट घेतलेला आहे मित्रांनो. पण इकडे जर बघितलं तर या ठिकाणी हेल्पिंग वर्ब काय आहे तुमचं? वर्ब कुड आहे. ओके, आणि कुड असल्यामुळे या ठिकाणी कुडंट दे असायला हवं होतं, पण या ठिकाणी हॅवंट दे आहे, त्यामुळे हॅवंट या ठिकाणी एरर आहे. ओके, यामध्ये एरर आहे. आपल्याला काय पाहिजे होतं? कुडंट पाहिजे होतं. ओके, तर कुडंट बघा कुठं मिळतंय तुम्हाला? या ठिकाणी नाही आहे, इथं पण नाही आणि इथं पण नाही मित्रांनो. या ठिकाणी कुडंट दे, त्यामुळे पहिलं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, सिम्पल एरर होती मित्रांनो.
त्यानंतर बघा ब्लँक आलेली आहे आणि या ठिकाणी हा क्वेश्चन खूप महत्त्वपूर्ण आहे, काळजीपूर्वक बघा. बघा, sorry but I must go, I have to be home blank 5 o'clock. या ठिकाणी ओव्हरऑल जर मिनिंग काढायचे प्रयत्न केलं तर काय होईल? Sorry but I must go, मला जायलाच हवं, I have to be home blank 5 o'clock. म्हणजे ओव्हरऑल मिनिंग जर काढलं तर 5 वाजतापर्यंत त्याला घरी असायला हवं असे या ठिकाणी मिनिंग निघतं. तर या ठिकाणी आपल्याला प्रिपोजिशनची गरज आहे आणि वेळेच्या आधीसाठी, ओके, वेळेच्या आधीसाठी आपण कोणतं प्रिपोजिशन यूज करतो मित्रांनो? जनरली हे तिन्ही प्रिपोजिशन वेळेच्या आधीसाठी यूज करत असतो. ओके, तर बघा मित्रांनो, एक एक आपण या ठिकाणी डिस्कस करू. ऑन तर या ठिकाणी आपण यूज करणार नाही मित्रांनो, कारण ऑन हा टाईमसाठी यूज केला जात नाही, तर तो डे किंवा डेटसाठी यूज केला जातो. ओके, डेटसाठी on Monday, on Tuesday, on 24th April असं या ठिकाणी म्हणतो मित्रांनो. ऑन हा डे किंवा डेटसाठी यूज केला जातो, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, इनचा यूज आपण टाईमशी रिलेटेड केव्हा करणार? जेव्हा इन नंतर मिनिट्स किंवा अवर असेल. ओके, अवर म्हणजे इन जनरली आपण कसं म्हणतो, इन म्हणजे 5 मिनिटात जर आपल्याला कुठं पोहोचायचं असेल तर इन 5 मिनिट्स म्हणू. ओके, इन 5 अवर्स म्हणू, पण इन 5 ओ क्लॉक म्हणणं हे चुकीचं असेल. ओके, त्यानंतर बघा अंटील आहे. ओके, अंटीलचा अर्थ पण एखाद्या वेळेपर्यंत होऊ शकतो. जसं जर म्हटलं एखादं शॉप वगैरे आहे, ओके, एखादं शॉप वगैरे आहे ते remain closed until 5 o'clock, 5 o'clock. एखादी गोष्ट असेल मित्रांनो, ओके, आणि ते जर 5पर्यंत बंद ठेवायची असेल तेव्हा आपण त्या ठिकाणी अंटीलचा यूज करणार. पण या ठिकाणी एखादी गोष्ट नाही मित्रांनो, याला स्वतःला काय करायचं, 5पर्यंत पोहोचायचं आहे. त्यामुळे जेव्हा कधी पॉईंट ऑफ टाईम असेल, ओके, जेव्हा कधी पॉईंट ऑफ टाईम असेल त्यावेळेस आपण या ठिकाणी बायचा यूज करणार. याचं मराठी अक्षर लक्ष म्हणजे मिनिंग लक्षात ठेवा. बाय म्हणजे काय होईल? पर्यंत होईल. ओके, पर्यंत. आणि जर इन म्हटलं तर काय होईल? आतमध्ये होईल. ओके, हे टाईमच्या आतमध्ये. ओके, पण पर्यंत जर म्हटलं तर काय येईल? बाय येईल. तुमचं दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, होप तुम्हाला आता या तिन्ही प्रिपोजिशनची मिनिंग नक्कीच कळली असेल. ओके, त्यानंतर बघा अंडरलाईन सेगमेंटला, अंडरलाईन पार्टला एक सबस्टिट्यूट ऑप्शन तुम्हाला शोधायचा आहे. बघा अंडरलाईन काय आहे? A reason for quarrel. Okay, a reason for quarrel म्हणजे काय होईल? भांडणाचे कारण होईल. ओके, भांडणाचे कारण. तर बघा भांडणाच्या कारणासाठी कोणतं ऑप्शन आलं असेल? बघा या ठिकाणी अ बेड ऑफ रोजेस आहे, म्हणजे एक इझी लाईफ म्हणा किंवा एक सुखी जीवन म्हणा. ओके, सुखी लाईफ म्हणा, सुखी जीवन. त्यानंतर जर बघितलं a lion share, a lion share म्हणजे काय होईल? सिंहाचा वाटा होईल. ओके, सिंहाचा वाटा. ओके, त्यानंतर बघा a feather in one's cap, A feather in one's cap म्हणजे स्वतःच्या कॅपवर काय असणे, एखादा पंख वगैरे असणे, असं या ठिकाणी मिनिंग निघतं. पण मिनिंग काय असेल मित्रांनो याची? एखादं यश मिळवणे होईल. ओके, यश किंवा एखादा सन्मान मिळवणे होईल. ओके, सन्मान मिळवणे. ओके, मिळवणे. तर बघा या ठिकाणी भांडणाचे कारण म्हणजे सुखी जीवन होणार नाही, सिंहाचा वाटा पण होणार नाही आणि यश मिळवणे किंवा सन्मान मिळवणे पण या ठिकाणी होणार नाही. तर काय होईल मित्रांनो? An apple of discord. Okay, apple of discord म्हणजेच काय होईल? भांडणाचे कारण होईल. ओके, एखाद्या मतभेदाचं कारण होईल. बघा मित्रांनो, ही जी म्हण आहे, ओके, ही प्रोवर्ब कशी तयार झाली मित्रांनो? तर एखादी एक पौराणिक कथा आहे. ओके, एक पौराणिक कथा आहे, एखादी मिथ म्हणा. तर त्या कथेमध्ये काय झालं होतं की जे देवी देवता होते, देवी देवता, त्यामध्ये एक सोन्याचा सफरचंद, ओके, सोन्याच्या सफरचंदावरून त्यामध्ये भांडण झालेले होते त्या देवी देवतांमध्ये. ओके, या फक्त सोन्याच्या सफरचंदासाठी, सफरचंद, ओके, या सोन्याच्या सफरचंदासाठी काय झालं होतं, त्या देवी देवतांमध्ये भांडण झालेलं होतं. तेव्हापासून ही म्हण म्हणजे उपयोगात आली की ॲन ॲपल ऑफ डिस्कार्ड म्हणजे हा जो ॲपल आहे तो भांडणाचे कारण आहे, अशी या ठिकाणी मिनिंग निघतं. तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा पॅराजंबलवर हा क्वेश्चन आलेला आहे. चार पार्ट या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यांना एका लॉजिकल ऑर्डरमध्ये लावून एक मिनिंगफुल सेंटेन्स तुम्हाला या ठिकाणी तयार करायचा आहे. बघा एक सेंटेन्स जर म्हटलं तर त्या ठिकाणी सब्जेक्ट येतं, ओके, त्यानंतर वर्ब येतं आणि त्यानंतर ऑब्जेक्ट पण येतं. ओके, तर सेंटेन्सच्या स्ट्रक्चरमध्ये आधी काय येतं? सब्जेक्ट येतं. ओके, तर हा सब्जेक्ट शोधून तुम्ही सेंटेन्सची सुरुवात करू शकता किंवा जर हा तुम्हाला शोधता आलं नाही तर तुम्ही एक लॉजिक लावून पण शोधू शकता. ते म्हणजे सेंटेन्सच्या जे सुरुवातीचा वर्ड असेल, ओके, सेंटेन्सच्या सुरुवातीचा वर्ड, तर ते पहिलं जे वर्ड असेल त्याचं जे लेटर असेल पहिलं ते काय असेल? कॅपिटल असेल. ओके, कॅपिटल असेल. ओके, कॅपिटल लेटर असेल. तर बघा आपण सब्जेक्ट शोधण्याचा प्रयत्न करू. बघा या ठिकाणी जर पहिला पार्ट जर बघितलं, may have discovered another level, okay, discovered another level, या ठिकाणी तर हा वर्ब आहे, वर्बने सुरुवात झालेली आहे, हा तुमचा सब्जेक्ट होईल का? हा सब्जेक्ट होणार नाही. पहिला पार्ट तुमचा सब्जेक्ट होणार नाही. त्यानंतर ऑफ कॉम्प्लेक्सिटी, या ठिकाणी ऑफने पण सुरुवात होणार नाही, हा पण या ठिकाणी सब्जेक्ट होणार नाही. त्यानंतर हाऊ, या ठिकाणी क्वेश्चन आहे का मित्रांनो? क्वेश्चन नाही, त्यामुळे हाऊने पण या तुमची सुरुवात होणार नाही, हा पण पार्ट सब्जेक्टचं काम करणार नाही. त्यानंतर बघा या ठिकाणी पेनिन्सुला स्टेट रिसर्चर, ओके, म्हणजे जे पेनिन्सुला स्टेटचे जे रिसर्चर आहेत, संशोधक आहेत, हा तुमचा एक नाऊनचा पार्ट आहे आणि हा नाऊनचा पार्ट तुमचा काय असेल? सब्जेक्ट असेल. ओके, आणि या ठिकाणी जो पहिला लेटर असेल हा काय आहे मित्रांनो? कॅपिटल आलेला आहे, त्यामुळे नक्कीच निश्चितच सीवाला जो पार्ट जो आहे, सॉरी डीवाला पार्ट, ओके, हा डीवाला पार्ट जो आहे तुमचा काय असेल? सब्जेक्ट असेल. तर आधी काय येईल? सब्जेक्ट डी येईल. ओके, आता तुम्हाला सब्जेक्ट मिळाला डी पार्टमध्ये, आता तुम्हाला वर्ब पण पाहिजे आहे. ओके, तर वर्ब कोणत्या पार्टमध्ये आहे बघा या ठिकाणी मे have discovered आहे मित्रांनो, या ठिकाणी हा वर्बचा पार्ट आहे, त्यामुळे हा ए जो असेल, ए हा काय काम करेल? वर्बचा काम करेल, त्यामुळे डी नंतर सब्जेक्ट नंतर तुमचा वर्ब पण येईल. ओके, म्हणजे ए वाला पार्ट येईल. ओके, ए वाला. त्यानंतर बघा काय येऊ शकतं, त्यानंतर जर आपण दुसरा पार्ट बघितला बी वाला, तर या ठिकाणी सुरुवात ऑफने झालेली आहे या बी वाल्या पार्टची आणि शेवट पण ऑफने झालेला आहे. आणि जनरली आपण हा जो पार्ट आहे हा पार्ट म्हणजे शेवटी ऑफ असणारा पार्ट आपण शेवटी कधीही ठेवत नाही. ओके, बघा तुम्ही कधी बघितलं आहे का की ऑफ नंतर फुल स्टॉप आलेला आहे? तर असं कधीच म्हणजे कोणत्या सिच्युएशनमध्ये होत नाही मित्रांनो. ऑफ हा एक पोझिशन दर्शवण्याचं काम करतं आणि पोझिशन दर्शवण्यासाठी समोर काहीतरी पाहिजे. ओके, आता हा पार्ट जर शेवटी येणार नाही तर कोणता पार्ट शेवटी येणार मित्रांनो? नक्कीच तुमचं सी वाला पार्ट शेवटी येणार. ओके, शेवटी, आणि शेवटच्या अगोदर आपण बी वाला पार्ट घेणार. ओके, म्हणजे ए नंतर बी येणार आणि शेवटी सी येणार. ओके, ओव्हरऑल बघा या ठिकाणी तुमचं कोणता ऑप्शन असेल करेक्ट? या ठिकाणी DABC वाला ऑप्शन करेक्ट असेल, तुमचं चौथा ऑप्शन करेक्ट असेल. ओव्हरऑल मिनिंग काय निघेल मित्रांनो, एकदा बघा मिनिंग काय निघेल. या ठिकाणी जे पेनिन्सुला स्टेटचे रिसर्चर आहेत, संशोधक आहेत, त्यांनी काय डिस्कवर केला असावा? एक अनादर लेअर. ओके, एक अनादर लेअर डिस्कवर केली असावी आणि ती लेअर कशाची होती मित्रांनो? ऑफ कॉम्प्लेक्सिटी, म्हणजे समजण्यास कठीण असलेला एक इनिग्मा. इनिग्मा म्हणजे काय होईल? गूढ रहस्य होईल. एक मिनिट, इनिग्मा या ठिकाणी, इनिग्मा म्हणजे काय होतं? एक गूढ रहस्य म्हणा, जे समजण्यास कठीण होतं की how nutrition affects ageing. Ageing म्हणजे काय होतं? वृद्धत्व होतं, वृद्धत्व. ओके, वृद्धत्व होतं म्हणजे वृद्धत्वावर पोषणाचा कसा इफेक्ट पडतो हे त्या ठिकाणी डिस्कवर केलं गेलं. ओके, अशी ओव्हरऑल या ठिकाणी मिनिंग निघेल. ओके, तर अशा प्रकारे DABC हे तुमचं चौथं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. The musician blank the audience with her evocative and soulful performance. बघा मित्रांनो, या ठिकाणी the musician, जो म्युझिशियन होता, ओके, या ठिकाणी हर आलेला असल्यामुळे आपण या ठिकाणी होती म्हणू. ओके, the musician blank आहे या ठिकाणी, त्यानंतर ऑडियन्स आहे, म्हणजे म्युझिशियनने असं काहीतरी केलं ऑडियन्सना. ओके, त्या म्युझिशियनने असं काहीतरी केलं म्हणजे ऑडियन्सना म्हणजे प्रेक्षकांना, कशाने केलं? विथ हर इव्होकेटिव्ह आणि सोलफुल परफॉर्मन्स, म्हणजेच इव्होकेटिव्ह म्हणजे आत्मीय होईल, आत्मीय, आत्मीय आणि सोलफुल म्हणजेच भावनिक परफॉर्मन्स होईल. ओके, भावनिक परफॉर्मन्सने किंवा आत्मीय परफॉर्मन्सने त्या ऑडियन्सना काहीतरी केलं या म्युझिशियनने, असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघतं. तर काय केलं असेल बघा या ठिकाणी डिस्ट्रॅक्टेड आहे. ओके, म्हणजे दुर्लक्षित केलं असं या ठिकाणी मिनिंग निघेल का? दुर्लक्षित केलं असे मिनिंग निघेल का? नाही निघणार. त्यानंतर एक्झॉस्टेड म्हणजे थकवल्या गेलं, थकवल्या गेलं असं मिनिंग निघेल का मित्रांनो? तर असं पण या ठिकाणी मिनिंग निघणार नाही. त्यानंतर त्याग केलं. ओके, अबॉन्डंट म्हणजेच काय होईल? त्याग करणे होईल. त्याग, एक मिनिट, त्याग केलं असं होईल का? त्याग केलं, त्याग केलं पण या ठिकाणी होणार नाही मित्रांनो. तर काय होईल? मेस्मराईज होईल. मेस्मराईज म्हणजेच काय होईल? मंत्रमुग्ध करणे होईल. ओके, काय होईल? मंत्रमुग्ध, मंत्रमुग्ध करणे होईल. या ठिकाणी ऑडियन्सना मंत्रमुग्ध करून टाकलं तिने आपल्या परफॉर्मन्सने. ओके, तिने आपल्या आत्मीय आणि भावनिक परफॉर्मन्सने ऑडियन्सना काय केलं आहे? मंत्रमुग्ध केलं आहे, असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघतं. आणि ही मिनिंग मेस्मराईज यूज करून आपण करेक्ट मिनिंग काढू शकतो. ओके, तुमचं या ठिकाणी पहिला ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा, आर्टिकल तुम्हाला ब्लँकमध्ये फिल करायचं आहे. Jessica plays blank violin in an orchestra. Okay, या ठिकाणी व्हायोलिन आलेलं आहे आणि व्हायोलिनच्या अगोदर आपल्याला आर्टिकल फिल करायचं आहे. आणि जनरली ही व्हायोलिन म्हणजेच काय, एक वाद्य आहे, वाद्य आहे आणि वाद्याच्या अगोदर आपण कोणता आर्टिकल यूज करतो मित्रांनो? द हा आर्टिकल यूज करतो, डेफिनेट आर्टिकल यूज करतो. तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, आणि या ठिकाणी नो आर्टिकल केव्हा आपण यूज करत असतो मित्रांनो? जेव्हा सेंटेन्समध्ये सब्जेक्ट नसेल. ओके, जेव्हा सब्जेक्ट नसेल, ओके, आणि सब्जेक्ट नसेल आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला आर्टिकलची जर गरज भासत असेल किंवा एखादा क्वेश्चन येत असेल ज्यामध्ये सब्जेक्ट नसेल, सब्जेक्टच्या नसलेल्या ब्लँक पूर्वी जर तुम्हाला आर्टिकल भरा म्हणत असेल तर त्या ठिकाणी नो आर्टिकल येणार मित्रांनो. हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. ओके, नो आर्टिकल तेव्हाच येईल जेव्हा सब्जेक्ट राहणार नाही. ओके, त्यानंतर बघा अँटोनिम विचारलेला आहे या ठिकाणी पेसिमिस्ट. ओके, पेसिमिस्ट आहे या ठिकाणी, पेसिमिस्ट म्हणतो एखादा निराशावादी व्यक्ती, पेसिमिस्ट व्यक्ती म्हणजेच पेसिमिस्ट म्हणजेच काय होईल मित्रांनो? निराशावाद होईल. ओके, निराशावाद. तर याचं अँटोनिम आपल्याला शोधायचं आहे, विरुद्धार्थी शब्द. तर बघा कंपॅझन, कंपॅझन म्हणजे काय होईल? दया किंवा करुणा होईल, करुणा म्हणा किंवा दया म्हणा. त्यानंतर डिसऑनेस्टी म्हणजेच अप्रामाणिकपणा होईल. ओके, अप्रामाणिकपणा, ओके, डिसऑनेस्टी. त्यानंतर बघा हॉस्पिटॅलिटी आहे, यालाच आपण आदरातिथ्य म्हणतो. ओके, आदरातिथ्य किंवा पाहुण्यांचा सत्कार. ओके, आदरातिथ्य, हॉस्पिटॅलिटी, ओके, तिथ्य. त्यानंतर जर बघितलं कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्स म्हणजेच काय होईल? आत्मविश्वास होईल. ओके, आत्मविश्वास. ओके, तर बघा या ठिकाणी निराशावादचा विरुद्धार्थी शब्द आदरातिथ्य होईल का? हे होणार नाही. त्यानंतर करुणा किंवा दया पण होणार नाही. त्यानंतर अप्रामाणिकपणा पण होणार नाही. या ठिकाणी काय होणार? आत्मविश्वास होणार. म्हणजेच बघा निराशावाद म्हणजेच एखादी आशा नसणे. ओके, एखादी आशा नसणे म्हणजेच त्याविरुद्ध काय असेल मित्रांनो? कॉन्फिडन्स असणे होईल ना, एक आत्मविश्वास असणे होईल. तुमचं पहिला ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो BMC निरीक्षकचे आपण या ठिकाणी सर्व क्वेश्चन बघितलेला आहे इंग्लिश ग्रामरचे. जर हे एक्सप्लेनेशन तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे वाटले तेव्हाच तुम्ही त्या ठिकाणी किंवा युजफुल वाटले असतील तर त्या ठिकाणी तुम्ही काय करा, लाईक करा, लाईक करून सपोर्ट करा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करून सपोर्ट पण करत चला. ओके, धन्यवाद.